भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित पूज्य भंते आदरणीय धम्म विजयोजी बोधी थेरो यांना मी त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी बौद्धाचार्य नियोजित आलेले आहेत. हा माईक मी त्यांच्याकडे सुपूर्द करण्याच्या आधी दिवंगत कालकथीत चुडामणी श्रीपत जाधव यांचं गेल्या पौर्णिमेला बारा फेब्रुवारी रोजी दीर्घ आजाराने निधन झालं. तर त्या अतिशय म्हणजे भावनिक अशा पद्धतीचा जो सगळ्यांच्या बाबतीमध्ये जो घडलेला विषय आहे, तर खरोखर जे अधिक अगदी कमी वयामध्ये म्हणजे अल्पावधीमध्ये त्यांनी जायला नको होतं, आमच्यातून गेले, हे जे आमच्या सगळ्या कुटुंबियांच्या मनावर दडपण आहे. तर सर्व आप्तेष्ट या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दिवंगत चुडामणी श्रीपत जाधव यांच्या पत्नी आमच्या भगिनी आदरणीय नंदाताई चुडामणी जाधव, मुले योगेश भाऊ, यज्ञेश भाऊ, आमचे जावई राजेश जाधव, त्यांच्या सुना शुभलाताई, स्नेहलताई, प्रज्ञा भाऊ, महेंद्र जाधव, संजय जाधव, बहिणी जयश्री मागाडे, मोहिनी बल्लाळ, कोयना कारंडे, तसेच त्यांचे चुलते, दादांचे चुलते चुडामणी श्रीपत जाधव यांचे चुलते आहेत कैलास तबाजी जाधव, हे सर्व आप्तेष्ट कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी एवढा परिचय देऊन बाकीचं संचालन करण्यासाठी, विधी संचालनासाठी आदरणीय बौद्धाचार्य जगदाळे साहेब यांच्याकडे मी हा माईक सुपूर्द करतो. सर्वप्रथम या ठिकाणी पूज्य भंते पंचशील घेतील. पंचशीलच्या नंतर या ठिकाणी बौद्धाचार्य आहेत, ते बाकीचा विधी घेतील आणि आशीर्वाद भंतेजी देतील. भंतेना सुद्धा दुसरा कार्यक्रम आहे, मी त्यांना रिक्वेस्ट विनंती केली, त्याच्यासह ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर मी बौद्धाचार्य यांना विनंती करतो की माईक आपण ताब्यात घ्यावा आणि संचालन करावं.
सत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्म्यांचे महात्मा महात्मा ज्योतिराव फुले, संतांचे संत संत कबीर, त्यागमूर्ती माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीमाई यांच्या आचार विचारांना आणि अपूर्व त्यागाला त्रिवार वंदन. उपस्थित सन्माननीय भंतेजी धम्मवीर यांना सादर अभिवादन करून या ठिकाणी कालकथीत चुडामणी श्रीपत जाधव यांच्या पुण्यानुमोदनार्थ जलदान विधीचा धम्मविधीप्रमाणे कार्यक्रम आपणा सर्वांच्या साक्षीने व दुःखित अंतकरणाने आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. धम्मविधी सुरू करण्याअगोदर या ठिकाणी सर्वप्रथम आयुष्यमानिनी जयश्री मागाडे या ठिकाणी भगवान बुद्धांच्या मूर्तीला पुष्प अर्पण करतील. त्याचप्रमाणे आयुष्यमान कैलास जाधव या ठिकाणी या ठिकाणी बाबासाहेबांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करतील. कालकथित चुडामणी श्रीपत जाधव.
आयुष्यमान संजय जाधव, योगेश जाधव, यज्ञेश जाधव व राजेश जाधव या ठिकाणी अगरबत्ती आणि मेणबत्तीचं प्रज्वलन करतील, तसे पुष्प पुष्प अर्पण करतील. या ठिकाणी वंदन करायचं आहे. त्यानंतर पूज्य भंतेजींना याचना करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्याची विनंती करायची आहे. तरी सर्वांनी हात जोडायचे आहेत. ज्यांना शक्य होईल त्यांनी गुडघ्यावर बसायचं, ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त हात जोडायचे. लहान मुलांना जरा तिकडे द्या प्लीज. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
याचना करत आहोत. सर्वांनी पूर्ववत बसायचं आहे. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं तत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं तत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं तत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकासहं भन्ते तिसरणेनं सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगहं गत्वा शीलं देत मे भन्ते. ओकासहं भन्ते तिसरणेनं सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगं गत्वा शीलं देत मे भन्ते. ततियंपि ओकासहं भन्ते तिसरणेनं सद्धि पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगं गत्वा शीलं देथ मे भन्ते.
यमं वदामि तवदेत. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि.
Dhammang saranang gacchami. Sanghang saranang gacchami. Dutiyampi Buddhang saranang gacchami. Dutiyampi Dhammang saranang gacchami. Dutiyampi Sanghang saranang gacchami. Tatiyampi Buddhang saranang gacchami. Tatiyampi Dhammang saranang gacchami. Tatiyampi Sanghang saranang gacchami. Trisaranagamana sampunna. Panatipata veramani sikkhapadang samadiyami. Adinnadana veramani sikkhapadang samadiyami. Kamesu micchacara veramani sikkhapadang samadiyami. Musavada veramani sikkhapadang samadiyami. Surameraya majjapamadatthana veramani sikkhapadang samadiyami.
त्रिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं शीलं कत्वा अपमादेन सम्पादेतब्बा। थोडा पाणी आप हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. माझ्या पाठी बोला. इदं नो यातिनं होतु सुखिता होन्तु यातियो. इदं नो यातिनं होतु सुखिता होन्तु यातियो. इदं नो यातिनं होतु सुखिता होन्तु यातियो. उन्नमे उदकं वट्ठ यथा निन्नं पवतति एवमेव इतो दिनं पेतानं उपकम्पति यथा वरिवहा परिपूर्यन्तो सागरं एवमेव इतो दिनं पेतानं उपकम्पति. इच्छितं पतितं तुय्यं खिप्पमेव समिज्जतु सब्बे पुर्यन्तो चित्त संकप्प चन्दो पन्नरसो यथा आयुरायोग्य संपत्ति सग संपत्ति मेवाच ततो निब्बान संपत्ति मिनाते समिज्जतु. अनिच्चवत संखारा उपादवय्य धम्मिनो उपजित्वा निरुजन्ति तेसं उपोसमो सुखो. मना कालकत्थानं यातिनं इम्मं भिक्कं भिक्खु संघस्स देम देम देम.
हॅलो. ईदं चिवरं दानं द्रव्य दानं अल्पहाका दानं बुद्ध पमुकस्स भिक्खू संघस्स देम द्वितीयंपि तृतीयंपि ईदं चिवरं दान दानं अल्पहार दानं अष्टपुरस्कार दानं बुद्ध पमुकस्स भिक्खू संघस्स देम देम देम. बसा खाली. खंतो सब्बदा भावना बिडता होंतो गच्छन्तो देवता गता. सबे बुद्धा बलपत्ता पच्चकानाच यं बलं अहर्तानाच तेजेन रक्षं बद्धामि सब्बसो. आकाशटाच भूमट्टा देवा नागा महेंदिका भुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु बुद्ध शासनं. आकाशटाच भूमट्टा देवा नागा महेशाटाच भूमट्टा देवा नागा महेंदिका पुय्यं तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु तं परन्ति. सब्बतियो विवजन्तु सब्बरोगो विनश्यतु माते भवन्तवन्तरायो सुखी दीघायुको भव. जाधव परिवार, तुमच्या घरातील तुमच्या परिवारातील सर्व विघ्नांचा नाश हो, सर्व दुःखाचा नाश हो, सर्व रोगांचा नाश हो, सर्व भयाचा नाश हो, सर्वांना दीर्घायुष्याचा धनदौलतचा लाभ हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा बलाने, धम्म बलाने, संघ बलाने जाधव परिवार तुमचे कल्याण हो, मंगल हो, मंगल हो, मंगल हो, सुखी हो.